नियुक्ती झाली नाही. नुसत्या चार दिवसाच्या एका निरोपावर हा हजारोच्या संख्येने उपस्थित असताना जो आमचा बांधव आहे बांधव आहे हा खरा अभिनंदनास पात्र आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. हा जो जमा झालेला आमचा बांधव आहे याला खरी समाज कार्याची खाज आहे, लक्षात घ्या. आणि ज्याला समाज कार्याची खाज असते तो घरात कधी बसत नाही. या ठिकाणच्या यापूर्वीच्या अनेक वक्त्यांनी व्हॉट्सअपवरती चर्चा केल्या. आमच्या विदर्भामध्ये सुद्धा व्हॉट्सअपवरती चर्चा करणारे काही वीर कमी नाही. येणाऱ्या जिल्हा परिषदची निवडणूक तू लढ बाबा, तुझ्या मागं समाजाचा प्रचंड पाठिंबा आहे. त्यालाही वाटलं की सुरेश भाऊनी आपल्याला म्हटलं आपण लढलं पाहिजे. तो विधानसभा जिल्हा परिषदची निवडणूक लढला आणि त्याला मत किती मिळाले, तर त्याला मत मिळाले एकवीस मत. म्हणजे व्हॉट्सअपवरती बोलणारे जे असतात हे प्रत्यक्षात मात्र काही कृती शकत करू शकत नाहीत. ते व्हॉट्सअपवरतीच राहतात, त्याच्या पलीकडे काही करत नाहीत. ते चार मित्र सुद्धा कधी एका ठिकाणी बोलवत नाहीत, कधी शंभर दोनशे कोळी समाजाचे बांधव एका ठिकाणी बोलवत नाही, त्याची बैठक करत नाही. परंतु व्हॉट्सअपवरती जर बघितलं तर असं वाटतं समाजाचे यांच्या एवढे नेते कोणीच नाही. या ठिकाणी दादांची पुनर्नियुक्ती करण्यात आली. आमचा विदर्भातला कानाकोपऱ्यातला अकोला अमरावती असेल, दादांकडून त्यांना अपेक्षा होती. दादा आमदार झाले आणि काहींना तर असं वाटलं की दादा आपल्या घरचा आता स्वयंपाक किराणा सुद्धा आणून देतात की काय, एवढ्यापर्यंत आमच्या अपेक्षा वाढल्या. परंतु प्रत्येकाला प्रत्येकाच्या पदाप्रमाणे आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, त्यांना त्याच्या त्याच्या पदाच्या त्या मर्यादा असतात. आमदार म्हणून दादांनी आमच्या अमरावतीचं समाजाचं सर्वात मोठं आराध्य जे मंदिर होतं, ज्याला काशीचं मंदिर म्हणून ज्याला गणल्या जाते, असं सांब्याचं महल्मी वाल्मिकी ऋषीचं जे मंदिर आहे, या मंदिराला दादांनी मुंबईत बसून मुंबईतून आपला आमदार निधी वीस लाखाचा दिला आणि त्या ठिकाणी भलं मोठं सभागृह त्या ठिकाणी दादांच्या निधीतून उपलब्ध झालं, लक्षात घ्या. एवढंच नाही तर आमच्या कोळी महासंघामध्ये अमरावती जिल्हा असेल, वाशिम असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, या विदर्भातल्या चार पाचही जिल्ह्यामध्ये जे जे आमचे प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी काम करतात त्यांच्या सूचनेप्रमाणे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी त्यांना त्यांना ज्या ज्या ठिकाणी पाहिजे त्या त्या ठिकाणी विकासाचे काम त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. ही फार मोठी उपलब्धी आहे बंधूंनो, लक्षात घ्या. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी थांबलो नाही. आमची संघटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शिखर संघटना आहे, लक्षात घ्या. आम्ही कर्मचारी आहे. मी पहिले नोकरी करणारा समाजाचा कर्मचारी आहे. दोन हजार सतराचा ज्यावेळेस जगदीश भैलाचा निकाल लागला, या महाराष्ट्रामध्ये सर्व कर्मचारी हतबल झाले. आमच्या नोकऱ्या जाणार की काय अशी शंका त्या ठिकाणी निर्माण झाली.
दादांनी शासन दरबारी एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील, एकवीस बाराचा दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय काढला की या कर्मचाऱ्यांना तुम्ही तात्पुरतं करू नका, यांच्या पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षाच्या नोकऱ्या झाल्या आहेत, त्यांना सेवेतून काढू नका, त्यांना एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन याच्या सेवा पूर्ण कार्यरत करा. ही फार मोठी मागणी दादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मान्य करण्यात आली. ही फार मोठी उपलब्धी आहे. एवढंच नाही तर पुढे त्यांनी चार दहा दोन हजार चोवीसचा शासन निर्णय काढला. या चार हजार चार दहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये त्यांनी एक दिवसाचा जो तांत्रिक खंड होता तो सुद्धा क्षमापित करण्यात आला. आणि आमचा गेल्या अनेक वर्षापासूनचा जो वेतन श्रेणी वाढीचा जो मुद्दा होता, दरवर्षी आमच्या वेतन श्रेणी कपात करण्यात आल्या होत्या. दोन हजार एकोणीस नंतर आजपर्यंत माझी स्वतःची वेतन वेतन श्रेणी त्या ठिकाणी कपात करण्यात आली होती, ती फार मोठी उपलब्धी आहे. दादांनी चार दहा दोन हजार चोवीसचा शासन निर्णय काढला आणि सबंध महाराष्ट्रातल्या अन्यायग्रस्त आदिवासींना त्या ठिकाणी वेतन श्रेणीचा मुद्दा त्या ठिकाणी सोडवला. आणि म्हणून ठीक आहे, आम्ही काम करतोय, आमची संघटना सक्षम आहे, परंतु आमच्या ज्या काही उणीवा असतील पुढच्या काळामध्ये जसा मोबाईल अपडेट होतो पुन्हा आम्ही अपडेट होऊ आणि नव्या जोमानं नव्या जी जिद्दीनं आम्ही पुन्हा आमचा कोळी महासंघ या ठिकाणी संघर्ष करण्यासाठी उभा राहील, एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे लांबले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी.